तर तुमच्याचकडनं ऐकलं. असं आहे, मी एवढंच सांगू शकतो की काँग्रेसमधले अनेक चांगले नेते हे भारतीय जनता पक्षाच्या संपर्कात आहेत. ज्या प्रकारे काँग्रेस पक्ष गेले काही वर्षात वाटचाल करतोय, त्यातनं कुठेतरी जनतेचे जे नेते आहेत, ज्यांचा जनतेशी कनेक्ट आहे, अशा लोकांची गुदमर त्या ठिकाणी होते आणि म्हणून देशभरामध्ये हा ट्रेंड आपल्याला पाहायला मिळतोय की जनतेचे लोक हे भाजपमध्ये प्रवेश करतायत. त्यामुळे निश्चितपणे काही मोठे नेते भारतीय जनता पक्षाकडे येतील हा मला विश्वास आहे. आज मी तुम्हाला एवढंच सांगू शकतो, आगे आगे देखिए होता है क्या.
सर, अशोक चव्हाण लगातार जिस तरह खबरें पहले भी आती रही कि बीजेपी के साथ आ सकते हैं, एक बड़ा चेहरा है, मराठा चेहरा है, पूर्व मुख्यमंत्री रहे, अनुभव उनका प्रशासन का बड़ा है और सामाजिक जीवन का भी, कितना लाभ हो सकता है अगर आपके पास आता है?
देखिए, भारतीय जनता पार्टी के साथ अलग अलग पार्टियों के कई बड़े नेता आना चाहते हैं. विशेष रूप से कांग्रेस के कई नेता हमारे संपर्क में हैं, क्योंकि जिस प्रकार का व्यवहार कांग्रेस पार्टी के शीर्षस्थ नेताओं का रहा है, एक प्रकार से ये सारे नेता अपनी पार्टी में सफोकेट हो रहे हैं. विशेष रूप से कांग्रेस में जो जननेता है उनको ये लगता है कि अब देश के मुख्य प्रवाह में हमने काम करना चाहिए, क्योंकि देश हित की बात को भी राजनीति के चलते दरकिनार करने का काम कांग्रेस का शीर्षस्थ नेतृत्व कर रहा है. वहीं दूसरी ओर प्रधानमंत्री मोदी जी के नेतृत्व में जिस प्रकार से भारत लगातार प्रगति कर रहा है, इसको देखते हुए कई नेताओं को ये लगता है कि हमने देश की मुख्य धारा में काम करना चाहिए, जनता के लिए काम करना चाहिए. इसलिए कई लोग हमारे संपर्क में हैं. अब कौन कौन हमारे संपर्क में है इसका खुलासा धीरे धीरे आपको होगा. तो मेरा आपको इतना ही कहना है, आगे आगे देखिए होता है क्या.
चव्हाण यांना राज्यसभेवर पाठवणार आहात का?
<coughs> तुम्ही दिला का प्रवेश?
सर, तुम्ही सूचक असं विधान करता.
की आगे आगे होत आहे, काय होणार नेमकं? 2019ला पण आम्ही असं पाहिलं की 2019च्या शेवटच्या टप्प्यामध्ये अनेक काँग्रेसचे नेते, राष्ट्रवादीचे नेते भाजपाच्या गळा लागताना पाहायला लागले. आता पहिले टार्गेट हे काँग्रेस असणार आहे की शिवसेनेचे सुद्धा अनेक महत्वाचे नेते तुमच्या गळ्याला लागतील?
नाही, आम्ही असं टार्गेट वगैरे घेऊन चालत नाही की बाबा यांना तोडायचं आहे, त्यांना तोडायचं आहे. पण हे खरंच आहे की सगळ्याच पक्षातले, महाविकास आघाडीतल्या सर्वच पक्षातले लोक काही ना काही प्रमाणात आमच्या संपर्कात असतात, आहेत. त्यातल्या अनेकांना हे वाटतंय की आपण जावं, त्यातले काही निर्णय करतायत, काही करू शकत नाहीये. पण आता ही गोष्ट मात्र मी तुम्हाला निश्चितपणे सांगतो की मोठ्या प्रमाणात भारतीय जनता पक्षासोबत जावं आणि मोदीजींसोबत जावं विशेषतः, ही भावना मात्र सर्व पक्षाच्या चांगल्या नेत्यांमध्ये आम्हाला पाहायला मिळते.
सर, अशोक चव्हाणांसोबत आणखी काही आमदार आहेत जे बाहेर पडू शकतात, जे संपर्कात आहेत, की फक्त मोठे चेहरे संपर्कात?
मी तुम्हाला सांगितलं, आगे आगे देखिए होता है क्या.
पण सर, एका ठिकाणी कुठेतरी पंकजा मुंडे यांनी खंत व्यक्त केली आहे की माझा राजकारणामध्ये मला खूप त्रास झाला, माझा वनवास मला भोगावा लागला, असं पंकजा मुंडे यांनी आपलं एक वक्तव्य केलं.
तुम्ही लोक काय करता की पंकजाताई जेव्हा भाषण करता त्यावेळी त्यातल्या दोन चार ओळी काढता आणि तेवढ्या ओळी दाखवता आणि त्यांचं पूर्ण भाषण तुम्ही काही दाखवत नाही. भारतीय जनता पक्षाच्या त्या राष्ट्रीय मंत्री आहेत, आमच्या एक महत्वाच्या नेत्या पंकजाताई आहेत. त्यांचं अंडरस्टँडिंग पक्षाच्या संदर्भात अगदी पक्का आहे. त्यामुळे अशा प्रकारे सिलेक्टिव्ह गोष्टी सांगून मला असं वाटतं की विनाकारण त्यांच्या प्रतिमेला काहीतरी त्या ठिकाणी दुखापत होईल अशा प्रकारचं काम करणं योग्य नाही आहे. पक्षामध्ये त्यांचा सन्मान होता आहे आणि पुढेही राहीलच.
सर, बिहार की राजनीति के बारे में क्या सोचते हैं? लगता है फ्लोर टेस्ट पार कर जाएंगे?
भैया, मैं महाराष्ट्र का नेता हूं, मुझे बिहार के बारे में कोई जानकारी नहीं. पहले थी, मैं बिहार का जब प्रभारी था तो चुनाव के समय मुझे बिहार की राजनीति पता थी, लेकिन उसके बाद हमारे पार्टी में ये होता है कि आपको जो काम दिया जाता है वो काम आप करते हो, करने के बाद उसमें अटकते नहीं हो. हमको गीता में कहा है ना, कर्म करते रहो, वैसे हम कर्म करते हैं.
उद्धव ठाकरेंनी असं म्हणले की निवडणूक डोळ्यासमोर ठेवून भारतरत्न दिले जात आहे.
मला असं वाटतं की अलीकडच्या काळात उद्धवजी जे जे काही बोलत आहेत ते फार गांभीर्याने आम्ही घेऊ शकत नाही, कारण मी कालच त्यांना शुभेच्छा दिल्या आहेत, गेट वेल सून.
सर, आपने अभी कहा कि आप कर्मठ नेता हैं, तो इस कर्मठ नेता से कांग्रेस के लोग सचमुच जुड़ने के लिए जो हम बार बार नाम कह रहे हैं अशोक चव्हाण के, आपके साथ जुड़ जाए?
अरे भैया, आप कितना भी घुमा फिरा के पूछोगे तो भी जवाब तो वही मिलेगा ना. मैं कर्मठ हूं कि नहीं मालूम नहीं, पर थोड़ा सीजन तो पक्का हूं. <laughs>
सर, मल्लिकार्जुन खरगेंनी असं म्हटलंय की ब्रिटिशांच्या काळामध्ये संघ ब्रिटिशांचा एजंट म्हणून काम करायचे आणि ब्रिटिशांना मदत करायचे, असं मल्लिकार्जुन खरगे.
तर असं आहे, जर आम्ही म्हटलं काँग्रेस पार्टीच ब्रिटिश माणसांनी काढली, ब्रिटिशांनी काढली किंवा विदेशी बाहिनी माणसांनी काढली, तर त्याचा काय अर्थ आहे? त्याच्यामुळे विनाकारण असे स्टेटमेंट आता म्हणजे हा काँग्रेसचा प्रॉब्लेमच आहे की अजूनही ते जुन्या खोट्या गोष्टी, त्यांना असं वाटतं एक काळ होता की ते खोटं बोलायचे आणि काही लोकांना खरं वाटायचं. आता थोडी तो काळ राहिला. आता ते खोटं बोलले तर लोक एका मिनिटात त्यांना एक्सपोज करतात. आणि जेव्हा मग सत्य बाहेर काढणं सुरू होतं आणि मग ज्यावेळी नेहरूजींचं पत्र आमचे प्रधानमंत्री वाचून दाखवतात की ज्याच्यामध्ये नेहरूजींनी आरक्षणाला सरसकट विरोध केलेला आहे, आरक्षण पद्धतीच नको असं नेहरूजी म्हणतात, असं म्हटल्याबरोबर म्हणतात तुम्ही इतिहासात का जाता, नेहरूजींना का टार्गेट करता? दुटप्पी लोक आहेत.
Sir, 8 navy officers को कतार के द्वारा छोड़ा गया है. Do you think that this is a big diplomatic win for Modi सरकार?
100% it is a very big diplomatic win. ये बहुत महत्वपूर्ण है और मुझे ये लगता है कि मोदी सरकार ने हमेशा हमारे भारतीय मूल के जो लोग हैं या जो हमारे भारतीय नागरिक हैं, किसी भी मुसीबत में वो जाए तो अपनी क्षमता से आगे जाकर उनको मदद की है, विपदा से और आपदा से उनको निकाला है. और मैं ऐसा मानता हूं कि नए भारत में जिस प्रकार से मोदी सरकार ने अपनी डिप्लोमेसी को एस्टेब्लिश किया है, आज दुनिया की सारी सरकारें और सारी ताकतें भारत के साथ अच्छा रिश्ता रखना चाहती है. तो मुझे लगता है कि निश्चित रूप से सभी भारतीयों को ये जो बात आज हुई है इससे बहुत हर्ष है, बहुत आनंद है. चलिए, thank you.
Sir, Ashok Chavan ने इस्तीफा दिया सर, क्या कहना चाहेंगे सर? इस्तीफा दिया सर.